आपल्यातील शांततेचा स्रोत कुठे आहे? जिथून सर्जन होते, जिथून जीवनाची सुरुवात होते, त्या स्रोताशी आपण पुन्हा जोडलं गेलो तर किती गाढ स्थैर्य आणि प्रसन्नता मिळेल. आणि या स्रोताशी पुन्हा एकदा जोडलं जाण्यासाठीच आज आपण पाहणार आहोत अशी एक रहस्यमय आणि पवित्र मुद्रा, जिचं नाव आहे Yoni Mudra, जी केवळ आपल्या हातांची मुद्रा नाही तर आपल्या जीवनशक्तीशी थेट संवाद साधणारी अशी एक यौगिक क्रिया आहे. ही मुद्रा आपल्याला त्या मूलभूत स्त्री पुरुष ऊर्जेच्या केंद्राशी जोडते, जी केवळ आपल्या शरीरातच नाही तर संपूर्ण विश्वात प्रवाहित असते. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Yoni Mudra म्हणजे काय, ही मुद्रा करण्याची योग्य पद्धत, तसेच या मुद्रेचे स्त्री आणि पुरुष यांच्या शरीरावर होणारे वेगवेगळे परिणाम, ही मुद्रा कधी करायची, किती वेळ करायची, तसेच या मुद्रेवर झालेले वेगवेगळ्या प्रकारचे संशोधन, या सगळ्यावर विस्तृत स्वरूपात चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर सर्वप्रथम Yoni Mudra याचा अर्थ काय आहे आणि या सगळ्यामागे काही तात्विक पार्श्वभूमी आहे, तर या सगळ्याची चर्चा आपण सुरुवातीला करूयात. योनी या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये सृष्टीचा गर्भ, उम किंवा सोर्स ऑफ क्रिएशन या अर्थाने येतो. योगशास्त्रात योनी ही शक्तीचं अधिष्ठान मानली गेलेली आहे. तर शिवसंहितेमध्ये योनी रूपे स्थिता शक्ती प्राणशक्ती स्वरूपिणी असं हिचं वर्णन करण्यात आलेलं आहे. याचा अर्थ योनी हीच शक्तीचे मूळ आहे, जी शरीरातील प्राणशक्तीला संतुलित ठेवते. तर हटयोग प्रदीपिकेमध्ये असं म्हटलं आहे, मुद्राभ्यासेन देहेस्मिन प्राण सुषुम्नाम आश्रयेत, म्हणजे मुद्राच्या अभ्यासाने आपला प्राणस्रोत सुषुम्ना नाडीद्वारे वर चढतो आणि याच प्रवाहाला दिशा देणारी मुद्रा म्हणजेच Yoni Mudra. या मुद्रेत आपण आपल्या ऊर्जेला त्या स्रोताकडे नेतो जिथून सर्व सृजन होते. म्हणूनच हिला attitude of womb or source असंही म्हटलं जातं. योगशास्त्रानुसार ही मुद्रा स्वाधिष्ठान आणि मूलाधार चक्रावर कार्य करते, जे आपल्या सृजनशक्तीचे, स्थैर्याचे आणि लैंगिक ऊर्जेचे केंद्र आहे. आता Yoni Mudra करण्याची योग्य पद्धत कोणती याविषयी पाहूयात. तर Yoni Mudra करताना सर्वप्रथम आपली बसण्याची स्थिती व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. यासाठी आपण मी मांडी घालून बसले त्या पद्धतीने सुखासनात बसू शकता किंवा पद्मासन, सिद्धासन, स्वस्तिकासन या ध्यानात्मक आसनामध्ये बसून देखील आपण ही मुद्रा करू शकता. तर मी ही मुद्रा पद्मासनामध्ये बसून करणार आहे. आता ही झाली बसण्याची स्थिती.
आता यानंतर आपल्या शरीराची स्थिती व्यवस्थित करताना आपली पाठ सरळ आणि आपली मान सरळ ठेवणं गरजेचं आहे. आपण ही शरीराची स्थिती घेतली की प्रत्यक्ष ही मुद्रा हाताच्या साहाय्याने आपल्याला करण्यासाठी दोन्ही हातांच्या पंजांना एकमेकांसमोर आणून आता सावकाश आपल्या हाताच्या तीन बोटांना म्हणजे करंगळीपासून जी तीन बोटं आहेत क्रमाने येणारी, तर तिन्ही बोटांना आपल्याला अलगद एकमेकांमध्ये या पद्धतीने गुंफायचे. तर करंगळी, त्याच्यानंतर आपली अनामिका आणि मधलं बोट, तर यांना एकमेकांना या पद्धतीने गुंफून घ्यायचंय. आणि त्यानंतर आपल्याला तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळचं जे बोट आहे त्याला एकमेकावर या पद्धतीने टेकवायचंय आणि अंगठ्याला या पद्धतीने एकमेकावर अलगद टेकवायचंय. आणि या पद्धतीनं आपण इथे योनी मुद्रा तयार करणार आहोत. तर आपल्याला इथे दिसत असेल की मी माझ्या तीनही बोटांना एकमेकांमध्ये गुंफलेलं आहे आणि नंतर तर्जनीला एकमेकावर टेकून अंगठ्यांच्या बोटांना अलगद एकमेकावर टेकवलेलं आहे. आणि आता ही तयार झालेली योनी मुद्रा आपण सावकाश समोर आपल्या नाभीच्या समोर आणायची आहे. ठीक आहे, समजलंय? आपण परत एकदा ही गोष्ट समजून घेऊया. तर आता योनी मुद्रा करताना आपल्या दोन्ही हाताच्या पंजांना समोरासमोर आणून आपले शेवटची तीन बोटं म्हणजे करंगळीपासनं शेवटची तीन बोटं आहेत तर त्यांना एकमेकांमध्ये गुंफायचं या पद्धतीने. करंगळीमध्ये करंगळी, नंतर अनामिका आणि मधलं बोट, तर यांना एकमेकांना या पद्धतीने एकमेकात गुंफून आता नंतर आपली जी तर्जनी आहे तर ती तर्जनी एकमेकावर अलगद टेकवायची आहे आणि वरती जो काही अंगठा आहे त्याला अलगद टेकवायचं आहे. आता गुंफलेली बोटं जी आतमध्ये आपण एकत्र लॉक केली आहे तर ती एकमेकांना जोडली जातील या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने उभी करायची आहे. आता या प्रकारे ही जी काही मुद्रा तयार होते आपल्या हाताच्या साहाय्याने, त्या मुद्रेलाच आपण योनी मुद्रा असं म्हणतो. ही मुद्रा आपल्या शरीराच्या वर ठेवताना, शरीराच्या जवळ ठेवताना आपल्याला आपल्या नाभीच्या थोडंसं खाली ही मुद्रा ठेवायची आहे, कारण आपल्या नाभीच्या खाली स्वाधिष्ठान चक्र आणि त्याच्या थोडंसं खाली मुलाधार चक्र असे दोन चक्रांचं स्थान आहे. तर ही मुद्रा आपल्याला या चक्रांच्या जवळ इथे ठेवायची आहे आणि आपले कोपर या प्रकारे ही मुद्रा ठेवताना बाहेर राहतील आणि खांद्यांना सैल सोडायचंय. छातीचा भाग थोडासा पुढे येईल. आणि आता ही मुद्रा एकदा आपण घेतली की सावकाश डोळे बंद करायचे. तर या पद्धतीने आता मी मुद्रा घेतलेली आहे आणि आता सावकाश डोळे बंद करून घ्यायचे आहेत. डोळे बंद करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या शरीराकडे लक्ष देऊन आपलं शरीर पूर्णपणे रिलॅक्स सोडायचा प्रयत्न करायचा आहे, कारण मुद्रेचं धारण करताना जर शरीरामध्ये कुठे ताण असतील तर आपलं लक्ष मुद्रेकडे आणि स्वाधिष्ठान चक्राकडे लागणार नाही. त्यामुळे सुरुवातीला आपलं सगळं शरीर शिथिल करायचं.
आता हळूहळू आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. या पद्धतीनं आपल्या श्वासाच्या प्रवाहाकडे एकदा मुद्रेत स्थिर झाल्यानंतर आपलं लक्ष एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकदा आपला श्वास स्थिर झाला की आपलं लक्ष हळूहळू आपल्या नाभीच्या खाली स्वाधिष्ठान चक्राकडे एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपलं मन पूर्णपणे शांत आहे. आपला श्वास सामान्य गतीमध्ये आता चालू आहे. Yoni Mudra धारण करताना आपलं लक्ष आपण जेवढं आपल्या श्वासाच्या प्रवाहाकडे एकाग्र करू तेवढं आपलं मन स्थिर व्हायला मदत होणार आहे. आता सावकाश डोळे अलगद उघडायचे आहेत आणि सावकाश आपण जी Yoni Mudra धारण केली आहे तर ही मुद्रा आपल्याला सावकाश आपली बोटे एकमेकांपासून विलग करून सोडायची आहे. आता हीच Yoni Mudra आणखीन वेगळ्या प्रकारे कशी करता येईल तर हे देखील मी आपल्याला आता दाखवणार आहे. तर त्यासाठी देखील आपण कोणत्याही एका ध्यानात्मक आसनामध्ये बसून शरीर स्थिर करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हातांना एकमेकांसमोर आणून बोटांना एकमेकांमध्ये गुंफताना आपण जसं सुरुवातीला ही बोटं आतल्या बाजूने गुंफली होती तसं न करता आता ही बोटं एकमेकांमध्ये या पद्धतीने गुंफायची. तर आता ही बोटं बाहेरच्या बाजूला येतील या प्रकारे आपल्याला लॉक करायची आहे आणि आता दोन्ही तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळची बोटं यांना अलगद एकमेकावर टेकवायचंय, अंगठ्याला एकमेकावर टेकवायचंय आणि या पद्धतीनं देखील आपल्याला ही Yoni Mudra करता येते. तर सेम त्याच प्रकारे आपण ही Yoni Mudra नाभीच्या खाली धारण करायची आहे आणि ही मुद्रा धारण करताना देखील आपल्याला आपले खांदे रिलॅक्स करायचे आहेत, आपले कोपर शरीरापासून लांब राहतील याचं लक्ष द्यायचंय आणि नंतर सावकाश डोळे बंद करून घ्यायचे. तर या पद्धतीनं सावकाश डोळे उघडायचे आणि आता सावकाश आपली मुद्रा सोडायची आहे. तर मगाशी ज्या पद्धतीनं आपण श्वासाच्या प्रवाहाकडे लक्ष दिलं होतं, आपल्या स्वाधिष्ठान चक्राकडे लक्ष दिलं होतं, त्याच पद्धतीनं आपण आत्ता मी जी हाताची रचना केली होती तर त्या पद्धतीने रचना करून आपलं लक्ष तिथे एकाग्र करायचंय. आपण कोणत्याही प्रकारे ही मुद्रा केली तरी चालणार आहे. आपण जेव्हा सलग काही दिवस ही मुद्रा करतो तर आपल्याला वेगवेगळे अनुभव यायला लागतात. ही मुद्रा करताना आपल्या शरीरामध्ये ऊर्जेचा प्रवाह जाणवतो. दोन्ही हातांच्या ऊर्जा रंध्रामधील प्राणशक्ती ही एकमेकांशी जोडली जाते. उजव्या हातातील ऊर्जा डावीकडे आणि डाव्या हातातील ऊर्जा उजवीकडे प्रवाहित होते आणि हा क्रॉस कनेक्शन मेंदूच्या उजव्या व डाव्या गोलार्धात संतुलन निर्माण करतो. आपल्या हातांच्या बोटांचा स्पर्श हा ऊर्जेचा सर्किट तयार करतो. त्यामुळे प्राणशक्ती ही बाहेर न जाता आपल्या शरीरात पुन्हा परत येते. त्यामुळे अंतर्गत स्थैर्य, मानसिक शांती आणि एकाग्रता वाढते. या योनी मुद्रेचा जर पंचमहाभूतांशी संबंध पाहिला तर आपल्या शरीरामधील पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांना Yoni Mudra संतुलित करते. यातलं पृथ्वी तत्व स्थिर झाल्यामुळे स्थैर्य मिळते, मूलाधार चक्र स्थिर होते. आप म्हणजे जलतत्व हे आपल्या भावनांचं संतुलन राखते, तर तेजतत्व हे ऊर्जेचा प्रवाह वाढवते, तर वायुतत्व प्राणशक्तीचा प्रवाह नियमित करते, तर शेवटचं आकाशतत्व अंतर्मुखतेचा, ध्यानाचा अनुभव देते. या पंचतत्वाच्या संतुलनामुळे आपलं शरीर आणि आपलं मन दोन्ही शांत, निरोगी आणि एकाग्र होतात. आता योनी मुद्रेचा स्त्रियांमध्ये काय लाभ आहे ते पाहूयात. सगळ्यात पहिला लाभ म्हणजे पीसीओडी आणि हार्मोनल असंतुलनामध्ये प्राण व अपानवायू संतुलित करून गर्भाशयाचे आणि अंडाशयाचे कार्य सुधारते. आता दुसरा लाभ म्हणजे मासिक अनियमिततेमध्ये स्वाधिष्ठान चक्रातील रक्तप्रवाह आणि प्राणप्रवाह सुधारतो, त्यामुळे तिथलं कार्य सुधारण्यासाठी मदत होते. आता तिसरा लाभ म्हणजे ज्यांना वंध्यत्वाचा त्रास आहे अशा स्त्रियांमध्ये सर्जनशक्ती आणि हार्मोनल समतोल वाढतो. आता चौथा लाभ म्हणजे रजोनिवृत्तीमध्ये जिथे उष्णता वाढते किंवा चिडचिड वाढते तर अशा स्थितीमध्ये ही वाढलेली उष्णता कमी करणे, चिडचिड कमी करणे, तसेच अनिद्रेचा त्रास कमी करणं यामध्ये ही मुद्रा अतिशय उपयोगी ठरते. आता पाचवा फायदा म्हणजे मानसिक स्थैर्य वाढण्यासाठी ही मुद्रा अतिशय उपयुक्त ठरते, कारण या मुद्रेमुळे आपलं मन शांत होतं आणि आपलं भावनात्मक संतुलन वाढते. फक्त ही मुद्रा करताना मासिक पाळीमध्ये करू नये, कारण या काळामध्ये अपानवायू हा खालच्या दिशेने प्रवाहित होत असतो आणि योनी मुद्रेमध्ये आपली ऊर्जा ही अंतर्मुख होत असते, त्यामुळे अपानाच्या नैसर्गिक प्रवाहाला अडथळा निर्माण होऊ शकतो. म्हणूनच या काळामध्ये विश्रांती घ्यावी आणि तरीही ही मुद्रा करायची असेल तर तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखालीच ही मुद्रा करावी. आता पुरुषांमध्ये या मुद्रेचे काय काय लाभ होतात ते आपण पाहूयात. तर पहिला लाभ म्हणजे लैंगिक दुर्बलता किंवा शीघ्रपतन यासारख्या त्रासामध्ये आत्मनियंत्रण आणि मानसिक स्थैर्य वाढते.
आता दुसरा लाभ म्हणजे वीर्यदोष, प्रजनन क्षमता यासारख्या त्रासामध्ये प्राणशक्तीचा साठा टिकवण्यात ही मुद्रा अतिशय उपयुक्त ठरते. आता तिसरा लाभ म्हणजे प्रोस्टेट, मूत्रविकार, तर या त्रासात आपल्या पेल्व्हिक रिजनचा रक्तप्रवाह सुधारण्यासाठी ही मुद्रा अतिशय उपयुक्त ठरते. चौथा लाभ म्हणजे ताणतणाव व अनिद्रा या त्रासामध्ये या मुद्रेच्या अभ्यासामुळे आपली नर्व्हस सिस्टीम शिथिल होते आणि त्यामुळे आपलं मन शांत व्हायला मदत होते. आता ही मुद्रा करण्याचा योग्य कालावधी काय आहे आणि ही मुद्रा किती वेळ करावी, तर हे थोडक्यात पाहूयात. तर सकाळी लवकर किंवा सूर्यास्ताच्या सुमारास आपण ही मुद्रा करावी. ही मुद्रा करताना रिकाम्या पोटी शांत वातावरणात सुरुवातीला तीन ते पाच मिनिटं आणि नंतर हळूहळू सरावाने ही मुद्रा आपण दहा ते पंधरा मिनिटं इतका वेळ करावी. ही मुद्रा धारण करून आपण ध्यान किंवा श्वासावर लक्ष केंद्रित करणं हा अभ्यास करू शकतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि आधुनिक संशोधनानुसार योनी मुद्रेमुळे आपल्या मेंदूमधील अल्फा वेव्ज वाढतात, त्यामुळे आपलं मन हे शिथिल पण जागरूक राहते. ई जी अभ्यास आणि कैवल्यधाम रिसर्च लोणावळा यांनी आपल्या संशोधनातून असं दाखवलं आहे की ही मुद्रा न्यूरो एंडोक्राईन हार्मोनायझर म्हणून काम करते. हार्मोनल संतुलन, विशेषतः हायपोथॅलॅमस पिट्युटरी गोनॅडल ॲक्सिसवर संतुलन राखते. बिहार स्कूल ऑफ योगाच्या संशोधनामध्ये असं नमूद केलं आहे की योनी मुद्रेमध्ये आपल्या हातांच्या बोटांची जी काही गुंफण करतो त्यामुळे आपल्या मेंदूचे दोन्ही हेमिस्फिअर हे संतुलित व्हायला मदत होते आणि त्यामुळे प्राणशक्तीचं पण संतुलन होतं. म्हणजे योनी मुद्रेमध्ये आपल्या हातांच्या बोटाची रचना अशी असते की आपल्या शरीरामधील इडा आणि पिंगला नाड्या संतुलित होतात. त्यामुळे आपल्या मेंदूचे दोन्ही भाग, एक म्हणजे लॉजिकल ब्रेन म्हणजेच तर्कशक्ती आणि दुसरं म्हणजे क्रिएटिव्ह ब्रेन म्हणजेच सर्जनशीलता, एकमेकांशी समन्वयानं कार्य करतात आणि त्याचमुळे प्राणशक्ती ही स्थिर व संतुलित होते. योनी मुद्रा ही फक्त एक मुद्रा नसून ध्यानासाठी एक गेटवे आहे. या मुद्रेमध्ये बसून सोहम, ओंकार किंवा हंसा या मंत्रांचा जप करता येतो आणि हे केल्यामुळे आपली प्राणशक्ती ही अंतर्मुख होते आणि साधक सहज ध्यानावस्थेमध्ये पोहोचतो. जर आजचा योनी मुद्रा हा विषय आपल्याला ज्ञानदायी आणि उपयोगी वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्याला इतरांना शेअर करावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि आपल्याला योनी मुद्रा या विषयावर आणखीन काही शंका असतील तर आपण त्या सर्व शंका मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी या योनी मुद्रेचा अभ्यास करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.